नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे तुमच्या लाडक्या Aapali_Sanskruti ह्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. इथे तुम्हाला नवीन असे मॉडर्न उखाणे, प्रेरणादायी कथा, कविता, पौराणिक कथा तसेच देवी देवतांच्या कथा देखील ऐकायला भेटतील. आज आम्ही तुमच्यासाठी श्री गुरुदेव दत्त यांचे जीवन कार्य सांगणारे व्हिडिओ सिरीज घेऊन येत आहोत. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. ब्रह्मदेव, श्री विष्णू आणि श्री शंकर या तीनही देवांचे अस्तित्व ज्याच्या ठाई असे हे श्रीपाद वल्लभ दिगंबर अर्थात श्री दत्तात्रेय. श्री दत्तगुरूंची आराधना म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेशाची आराधना. स्वभावतः परस्पर भिन्न असलेल्या या तिन्ही देवतांना आपल्यामध्ये सामावून घेणारे श्री दत्तात्रेय म्हणजे अलौकिक सा आध्यात्मिक समीकरणच. आपल्या देवतांचे भूतलावरील अवतार हे असुरांचे निर्दालन करण्यासाठी होत असते. जसे श्रीरामांच्या अवतारात भगवंतांनी रावणाला मारले, तर कृष्णाच्या अवतारात कंसाचा वध केला. हिरण्यकश्यपाचा नाश करण्यासाठी श्री विष्णूंनी नरसिंहाचा अवतार धारण केला, हे आपणा सर्वांना माहिती आहे. डोळ्यांना दिसणाऱ्या या राक्षसांचा नाश करण्यासाठी भगवंत हे अवतार घेतात, परंतु स्वतःमध्ये लपलेल्या असुराचे राक्षसी वृत्तीचे निर्दालन करायला सांगतात ते म्हणजे श्री गुरुदेव दत्त अर्थात श्री दत्तात्रेय. आता जोवर मनुष्य प्राणी आहे तोवर राग, लोभ, ईर्ष्या, मत्सर, वासना अशा असुरी भावना ज्याच्या त्याच्या ठाई निर्माण होणारच. मात्र या भावनांवर नियंत्रण मिळवण्यासाठी किंवा त्याचा समूळ नायनाट करण्यासाठी आपल्याला मातृगुरूंच्या उपदेशाची आवश्यकता आहे. असे म्हणतात की भगवंतांचा हा दत्तात्रेय अवतार कलियुगात सुद्धा पृथ्वीवर वेगवेगळ्या रूपाने अवतार घेत असतो, आपल्या मदतीसाठी धावून येत असतो. फक्त गरज असते ते आपण त्यांना ओळखण्याची, त्यांच्यावर निस्सीम श्रद्धा ठेवण्याची. आपल्या पाठीशी सदैव उभा असलेल्या श्रीपाद श्री वल्लभ म्हणजे श्री दत्तगुरु यांच्या जन्माविषयी, मानव कल्याणासाठी त्यांनी घेतलेल्या विविध अवतारांविषयी, त्यांच्या प्रत्येक अवतार कार्यातील चमत्कारांविषयी आणि त्यांनी आपल्याला दिलेल्या आध्यात्मिक उपदेशांविषयी आपण अशाच व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. ऐकणार आहोत श्री गुरुदेव दत्त यांची महती. पण त्याआधी आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. आणि तुम्ही Aapali_Sanskruti या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि आवडल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.